धाव धाव रे विठू संसार बुडाला, धाव धाव रे विठू संसार बुडाला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. अन धाव धाव रे विठू संसार बुडाला, धाव धाव रे विठू संसार बुडाला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. गोऱ्या कुंभाराच्या घरी माती तुडवत होता हरी, गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडवीत होता हरी. मडके घडविता घडविता माझा श्रीहरी दमला, मडके घडविता घडविता माझा श्रीहरी दमला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धाव धाव रे विठू संसार बुडाला, धाव धाव रे विठू संसार बुडाला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. जनाबाईच्या घरी दळण दळते हरी, जनाबाईच्या घरी दळण दळते हरी, दळण दळता दळता माझा श्रीहरी दमला, दळण दळता दळता माझा श्रीहरी दमला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धाव धाव विठू संसार बुडाला, धाव धाव विठू संसार बुडाला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. एकनाथा घरी पाणी भरते हरी, एकनाथा घरी पाणी भरते हरी, पाणी भरता भरता माझा श्रीहरी दमला, पाणी भरता भरता माझा श्रीहरी दमला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धाव धाव रे विठू संसार बुडाला, धाव धाव रे विठू संसार बुडाला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. चोखोबाच्या घरी गुळे सांभाळतो हरी, चोखोबाच्या घरी गुळे सांभाळतो हरी, गुळे सांभाळता सांभाळता माझा श्रीहरी दमला, गुरे सांभाळता सांभाळता श्रीहरी दमला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धाव धाव रे विठू संसार बुडाला. धाव धाव रे विठू संसार बुडाला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. पुंडलिकाची भक्ती पाहून धावून आला हरी. पुंडलिकाची भक्ती पाहून धावून आला हरी. भक्तीसाठी धावता धावता श्रीहरी हसला. भक्तीसाठी धावता धावता श्रीहरी हसला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धाव धाव रे विठू संसार बुडाला. धाव धाव रे विठू संसार बुडाला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धाव धाव रे विठू संसार बुडाला. धाव धाव रे विठू संसार बुडाला. छोटासा बाळ मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला.